तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना तसेच इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना तसेच इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना, तर या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांना अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांना आता ऑक्टोबर महिन्याचे पैसे वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यांना 1-2 दिवसात या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांना हे पैसे वितरित होणार आहे. त्या लाभार्थ्यांना हे पैसे आलेले असतील त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगायचे आहे की आम्हाला पैसे आलेले आहे, आणि ज्यांना हे पैसे आले नसतील त्यांनी सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगायचे आहे की आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर ज्यांना हे पैसे आलेले असतील त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, पण ज्यांना हे पैसे आलेले नसतील त्यांनी सुद्धा घाबरण्याचं काहीच कारण नाही, त्यांनाही हे पैसे 1-2 दिवसात येणार आहे. या सर्व योजनाच्या लाभाचे वितरण सुरू आहे आणि वितरण व्हायला 1 ते 2 दिवसाचा कालावधी लागू शकतो, तर त्यासाठी घाबरण्याचे काहीच कारण नाही. ज्यांना हे पैसे आलेले नसतील त्यांना आज, उद्या किंवा 2 दिवसात हे पैसे नक्कीच येणार आहे. तर ही होती संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावणबाळ योजना तसेच इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना या सर्व लाभाचे वितरणासंबंधित माहिती. तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.